नमस्कार मित्रांनो, मी आंदे रत्नदीप. मी आज माझ्या या चॅनलमध्ये मी एका पुस्तकाची समीक्षा करणार आहे, ती पुढीलप्रमाणे. गरीब, दलित, शोषित या सर्वांच्या वेदनेचा उद्गार आणि पिळवणूक झालेल्या स्त्रियांच्या आक्रोशांचा हुंकार. आयुष्यभर काटे निखारे तुडवत वंचितांच्या जागृतीची मशाल चेतवणारे खंदे लेखक, माय मराठीसाठी डफावर थाप मारून संयुक्त महाराष्ट्राची रणलावणी गात दिल्लीपर्यंत धडक मारणारे शाहीर डॉक्टर होमी भाभा, नरगिस, बलराज साहनी, शैलेंद्र, आचार्य अत्रे, कॉम्रेड डांगे अशा राष्ट्रीय दिग्गजांना प्रभावित करणारे कलावंत, थोर साहित्यिक, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर लिहिलेलं एक पुस्तक. अण्णाभाऊंच्या कार्यकर्तृत्वाच्या दशदिशा धुंडाळून दुर्मिळ कागदपत्र शोधून अण्णाचं जीवन व साहित्य समृद्ध करणाऱ्या व्यक्तिमत्वांचा खास शोध घेऊन कादंबरीकार विश्वास पाटील यांनी लिहिलेली वाङ्मयीन चरित्रगाथा अण्णाभाऊंची दर्दभरी दास्तान ही तीनशे सत्तर पानाची चरित्रगाथा वाचून पूर्ण केली. तसे तर माझं काम जोखमीचे असल्याने मी अगोदर कामावर लक्ष देत असतो आणि फावल्या वेळेत कविता लिहिण्याचा छंद जडला आहे. तर ते हे करत असताना आणि उरला स उरला सुरला वेळ मी मोबाईलमध्ये घालत असतो. या मोबाईलच्या डोहात बुडालेल्या मनाला आणि सवयीला बाहेर काढून साहित्याच्या महासागरात डुबकी देण्याचे काम गेले वीस दिवसापासून करतोय. फेसबुकवरील पुस्तकाच्या बाबतीत वाचायला मिळाले होते आणि आपण पण पुस्तक वाचावं असं वाटलं म्हणून पुस्तक खरेदी केली, पण वाचण्यासाठी हा मोबाईल काही सोडतच नव्हता. तरी सुद्धा मनानं ठरवलं आणि रात्री बारा ते एक हा वाचनाचा वेळ ठरवून घेतला आणि वाचायला सुरुवात केली. तेव्हा कुठे मोबाईलच्या डोहात बुडालेल्या मनाला बाहेर काढून अनमोल साहित्याच्या महासागरात डुबक्या देत राहिलो. तेव्हा कुठे वाचनरूपी पोहायला जमायला लागलं. माननीय श्री विश्वास पाटील, साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल सखोल अभ्यास करून अण्णाभाऊंच्या बद्दल एकूण तीस प्रकरणामध्ये लिखाण केले आहे. खरे तर हे पुस्तक म्हणजे वाचायला सुरुवात केली की थांबावं वाटतच नाही, कारण पाटील साहेबांनी अतिशय मुद्देसूद मांडणी केलेली आहे. अण्णाभाऊंच्या कथेतील सार अतिशय सुंदर शब्दात मांडण्यात आले आहे. तसेच प्रत्येक प्रकरणात अण्णाभाऊंच्या लिखाणाची त्यांच्या शब्दात मांडलेले काही उतारे आहेत. वाचताना अण्णाभाऊंच्या लेखनाची आणि सामाजिक जाणीव असलेली पाहायला मिळते. त्यांचाच एक उतारा.
सिनेमातील दृश्यांची गती वाढविण्यासाठी आणि त्यांना उठाव देण्यासाठी बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये सारंगीचा दर्द, तर कधी प्रसंगानुरूप व्हायोलिनसारख्या शेकडो वाद्यांचा वर्षावही सुरू होतो. तसा प्रसंगानुरूप अण्णांचे शब्द, प्रतीके आणि प्रतिमाही झरझर बदलत राहतात. झाडं करकरतात, वातावरणात भयान काळोख भरतो, चंद्रोदय होतो, तेव्हा वाळूत पाणी दडावं तसा अंधार लपतो, जागोजाग झाडाच्या बुंध्यांना मिठी मारतो. असे भारदार लेखन आहे या पुस्तकात. अण्णाभाऊंच्या प्रत्येक कादंबरीवर, कथेवर प्रकाश टाकण्यात आला आहे. वाचताना कुठे अंगावर काटे येतात, तर कुठे क्रोधित होतो, तर कुठे आपसूक डोळ्यात पाणी येतं आणि अश्रू टपकतात. चिरागनगर, घाटकोपरची खाण, पत्राचाळ, कोळशाची खाण इथे अण्णांनी घालवलेले प्रत्येक क्षण पुरावासहित पाटील साहेबांनी मांडलेले आहे. मी हे पुस्तक रोज रात्री कधी सायंकाळी असं वाचायचं, पण आज निसर्गाच्या सानिध्यात बसून या पुस्तकाचा शेवट करत असताना महालेखकाचे परिनिर्वाण हे प्रकरण वाचत असताना आपसूक डोळ्यात पाणी आले. अण्णाभाऊंची शेवटची झालेली परवड, कुटुंबापासून विभक्त असं बरंच काही हुंदके देणारे लेखन आहे. काही लेखकाने अतिघाईत अण्णाभाऊंच्या मृत्यूबाबत चुकीचे लिखाण केले आहे, ते सुद्धा पुराव्यासहित इथे मांडले आहे. मी तर वाचले आहे, मला ज्या काही गोष्टी माहीत नव्हत्या त्या या गोष्टीचा उलगडा झाला. तुम्हाला पण होईल म्हणून हे पुस्तक अवश्य वाचा. अण्णाभाऊंची दर्दभरी दास्तान. धन्यवाद.